गणित दिलेलं बघा, एका वीस प्रश्नांच्या परीक्षेमध्ये प्रत्येक बरोबर उत्तराला पाच गुण, प्रत्येक अनुत्तरित प्रश्नाला एक गुण आणि चुकीच्या उत्तराला शून्य गुण होते. खालीलपैकी कोणते गुण मिळवणे शक्य नाही असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, ह्याला शॉर्ट ट्रिक वगैरे असा काही कन्सेप्ट नाही. ह्याला तुम्हाला समजून घेणं आहे की वीस प्रश्न आहेत. ठीक आहे, वीस प्रश्न आहेत. सर्वप्रथम एवढं नमूद करा की एकूण वीस प्रश्न आहे. एकतर तुम्ही त्याला बरोबर मार्क करू शकता, अनुत्तरित सोडू शकता किंवा चुकीचं मार्क करू शकता. बरोबर सोडवलं तर त्याला तुम्हाला पाच गुण भेटणार आहे, अनुत्तरित ठेवलं तर तुम्हाला एक गुण भेटणार आहे आणि चुकीचा प्रश्न सोडवला तर तुम्हाला शून्य गुण भेटणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्हाला ही मांडणी करायची आहे. मॅक्सिमम प्रश्न आहेत वीस. आता तुम्हाला उत्तर कशावरनं काढायचे तर ऑप्शनवरनं उत्तरं काढायचे. बघा, तुम्हाला सगळे ऑप्शन दिसतील नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव. मग आता मला कळतं जर मी सगळेच सगळे प्रश्न बरोबर आणले तर मला किती मार्क्स पडतील, शंभर मार्क पडतील. त्याच्यापेक्षा एक प्रश्न चुकवला म्हणजे जर माझे एकोणीस प्रश्न बरोबर आले तर पंच्याण्णव येऊ शकतात. मग ठीक आहे, माझ्याकडे एक ऑप्शन राहतो की एकोणीसने गुणू शकतो मी, अजून अठरा पंच नव्वद, मग एकदा अठराने गुणू शकतो. ठीक आहे, दोन ऑप्शन आहेत, अठरा पंच नव्वद, नव्वदच्या आजूबाजूचे जास्त आहेत म्हणून मी पहिला ऑप्शन ट्राय करतो अठराने. तुम्ही एकोणीसने पण करू शकता. ठीक आहे, पण आपण काय करूया, अठराने हे प्रश्न सॉल्व्ह करूया की अठराच्या अठरा प्रश्न त्याने बरोबर मार्क केले, बरोबर मार्क केले अठराच्या अठरा, तर त्याला प्रत्येक प्रश्नासाठी पाच मार्क, तर एकूण किती मार्क पडणार आहे त्याला नव्वद गुण पडणार आहे. म्हणजे हा मिळवू शकतो तो, हा हे मार्क्स मिळू शकतात. म्हणजे मी ते थोडंसं स्लाइटली राईटचं बरोबर करतो की हां हे होऊ शकतं त्याच्याकडून, हे तर होऊ शकतं. कारण काय, अठरा प्रश्न त्याने सोडवले, आता दोन प्रश्न उडवले, दोन्हीच्या दोन्ही चुकीचे मार्क केले त्याने, दोन्हीच्या दोन्ही चुकवले, तर त्याला प्रत्येक प्रश्नाला झिरो मार्क पडणार आहे. अशा प्रकारे तो नव्वद मार्क घेऊ शकतो. ही एक कंडिशन आहे. वीस प्रश्न कंप्लीट झालेले आहे. ठीक आहे, दुसरा दुसरा अठरा प्रश्न सोडवले त्याने, नव्वद मार्क्स पडले. त्याने एक प्रश्न अनुत्तरित सोडला, एक प्रश्न हे बरोबर आहे, अनुत्तरित सोडला एक प्रश्न, किती झाला त्याला एक गुण पडला. आणि एक प्रश्न त्याने चुकवला, एक प्रश्न चुकवला, किती झाले इथे शून्य गुण. म्हणजेच एकूण वीस प्रश्न सोडून झाले. हे प्रश्न आहेत, वीस प्रश्न सोडून झालेत, मार्क्स पडले त्याला एक्क्याण्णव, मार्क्स पडले त्याला नव्वद आणि एक एक्क्याण्णव. ठीक आहे, मग हाही ऑप्शन काय असू शकतो, हे गुण मिळवणं शक्य आहे त्याच्यासाठी. मग आता तिसरा ऑप्शन ट्राय करूया आपण.
काय करूया, अठरा प्रश्न त्याने बरोबर सोडवले, किती मार्क्स पडणार आहे? नव्वद. जर त्याने दोन प्रश्न अनुत्तरित सोडले, दोन प्रश्न त्याने अनुत्तरित सोडले तर प्रत्येक प्रश्नाला एक मार्क, दोन प्रश्नासाठी दोन गुण भेटणार आहेत. मग टोटल वीस गुण, वीस प्रश्न तर ऑलरेडी झालेले आहेत. मार्क्स किती पडतील? ब्याण्णव. म्हणजे दु ब्याण्णवही पडू शकतं आणि एकमेव ऑप्शन उरतं तर डायरेक्ट ऑप्शनवरनं तुम्ही उत्तर मारू शकता की त्र्याण्णव पडणं मुश्किल आहे. ठीक आहे, याच्यामध्ये निगेटिव्ह होत नाही, त्याच्यामुळे तसंही काही टेन्शन नाही. तर ह्याला मला वाटतं एकमेव एवढी एकच पद्धत आहे. दुसऱ्या कोणत्या तुमच्याकडे शॉर्ट ट्रिक असतील तर तुम्ही मला सजेस्ट करू शकता. कारण काय आहे, नॉलेज लहान्याकडून घ्या, मोठ्याकडून घ्या, काय फरक पडतोय? नॉलेज प्रसारित करा. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणता व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता आणि एका महिन्यात, एकाच महिन्यात तुम्ही माझा कोर्स संपवू शकता. आता इथे एक नोट की हे सगळं ऑटोपे होत आहे, तर तुम्ही मेंबरशिप घेऊन नंतर ऑटोपे कॅन्सल करा. त्याच्यासाठी कोणता व्हिडिओ पाहिजे माझ्या ग्रुपवरती कॉन्टॅक्ट करा, मला पर्सनल मेसेज टाका, मी तुम्हाला मेसेज करेल. त्याच्यानंतर तुम्ही मेंबरशिपही कॅन्सल करू शकता. ठीक आहे, त्याच्यामध्येही ऑप्शन येतं की ते मेंबरशिप कॅन्सल होऊ शकते, पण मला माहिती नाही की त्याच्यानंतर तुम्हाला एकोणसाठ रुपयाचा बेनिफिट कसा भेटेल. ठीक आहे, मग पहिले तर तुम्ही अनलिमिटेड मेंबरशिप काय म्हणतात त्याला एक महिना घ्या, त्याच्यानंतर ऑटोपे कॅन्सल करा आणि त्याच्यानंतर तुमचा कोर्स संपल्यानंतर मेंबरशिप उडवून टाका. कशाला टेन्शन ठेवताय नाही का. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे. हे ऑटोपे मी करत नाही, पहिली गोष्ट हे यूट्यूबद्वारेच आलेलं आहे, त्याच्यामध्ये माझा काही रोल नाही आहे. आपलं एक व्हॉट्सअप आपलं एक टेली व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट करण्यासाठी तुम्ही राईट साईडचं क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.